श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी, श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्यावरती आहे की नाही हे कसे ओळखायचे, स्वामी आपणास कोणते संकेत देत असतात, या सर्व गोष्टीची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आपले श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला कोणते ना कोणते संकेत देतच असतात. स्वामी सेवेत आलेल्या प्रत्येक भक्ताला श्री स्वामींचा अनुभव आलेला आहे. या संकेतावरूनच आपण समजत असतो की स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही. श्री स्वामींची निर्मळ भक्ती, निर्मळ श्रद्धा केली असता आपल्याला देखील स्वामींचा अनुभव नक्कीच येईल. असे म्हणतात ना की ज्या गोष्टीसाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येत असतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच भक्त हो, तुम्हाला जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा व स्वामींचे नामस्मरण करा. एकदा का तुम्ही तयार झालात तर त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावेच लागते. स्वामी सेवेत आलेल्या प्रत्येक भक्ताला स्वामी कधी ना कधी दर्शन देतच असतात. फक्त तुमचे भाव, तुमची श्रद्धा निर्मळ ठेवा. त्या भक्तांच्या पाठीशी स्वामी कायम उभे असतात. खूप मोठे साहस येते जेव्हा ते शब्द कानावर पडतात, तू भिवू नकोस बाळ, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त स्वामींच्या नामस्मरणाने कित्येक अशक्य अशा गोष्टी शक्य होतात. शेवटी अशक्यही शक्य करतील स्वामी. कोण कोण सेवेकरी म्हणत असतात की ताई, आम्ही किती दिवसांपासून स्वामींची पूजा करतो, स्वामींची सेवा करत आहोत, आम्हाला स्वामी कधीच का दिसत नाहीत, कधीच स्वामींचे दर्शन का होत नाही, आमची इच्छा का पूर्ण होत नाही? तर स्वामी भक्त हो, असे खूप स्वामी भक्त आहेत की त्यांना अजून स्वामींचा अनुभव आलेला नाही, स्वामींचे दर्शन झाले नाही. तर कधीकधी आपले चांगले होण्यासाठी कठीण परिस्थितीतून जावेच लागते. हा सुद्धा निसर्गाचा एक नियम आहे. हीच तर आपली खरी परीक्षेची वेळ असते. इथूनच खऱ्या स्वामी लीलेची सुरुवात झाली असते. तर स्वामी भक्त हो, अशा वेळी डगमगून न जाता मनात कोणतीही शंका ठेवायची नाही की कधी मला स्वामींचे अनुभव येईल, कधी मला स्वामींचे दर्शन होईल.
हे तर आपले कर्मरूपी भोग आहेत. हे स्वतः स्वामी आपल्या मार्गात आणतात. हे कर्मरूपी भोग एकदा का संपले मग स्वामी आपल्याला नक्कीच जवळ करतात व त्यांचे अनुभव देखील तुम्हाला यायला सुरुवात होईल. हे फक्त आपले कर्माचे भोग एकदा का संपले की स्वामी आणि आपण एवढेच असो. तर तुम्हालाही स्वामींचे संकेत मिळाले असतील, पण ते कसे ओळखायचे? हे संकेत समजण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपणास स्वामींच्यावर विश्वास असावा लागतो. ज्यांचा स्वामींच्यावर अतूट विश्वास आहे त्याच भक्तांना स्वामींचा संकेत समजत असतो. स्वामींची नित्यसेवा करणाऱ्या भक्ताला स्वामी वेगवेगळ्या रूपात मदत करीत असतात, परंतु हे सर्व संकेत प्रत्येकाला ओळखता येत नाही. तर स्वामी भक्त हो, आपली सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही हे कसे ओळखावे? त्यांचा आशीर्वाद, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर आहे की नाही हे आपण कसे ओळखावे? तर अशा वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये गोंधळून न जाता आपण समजून घेऊया की स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही. तर पहा स्वामी भक्त हो, ज्यावेळेस आपण स्वामींची पूजा करीत असतो, त्यांची पोथी वाचत असतो, स्वामींचे नामस्मरण करीत असतो, तेव्हा आपण पूजेमध्ये मग्न असताना आपणास अचानक सुगंध घरामध्ये दरवळाला असा वास येत असेल तर आपण समजून जावे की आपली पूजा श्री स्वामी समर्थांच्यापर्यंत नक्कीच पोहोचत आहे. आपल्यावरती स्वामींची कृपादृष्टी आहे. स्वामी आपल्या अवतीभोवतीच फिरत आहेत. दुसरा संकेत म्हणजे स्वामी जेव्हा तुमच्या स्वप्नात येतात त्यावेळीही समजून जावे की स्वामींची तुमच्या प्रत्येक बारीक हालचालीकडे लक्ष आहे. स्वामी तुमच्यावर कोणतेही संकटे येऊ देणार नाही. तुम्ही खूप भाग्यवान आहात असे समजून जावे, कारण स्वप्नामध्ये का होईना स्वामींनी तुम्हाला दर्शन दिलेले आहे. भक्त हो, प्रत्येक वेळी तुम्हाला वाटत असेल की स्वामी आहेत पाठीशी, होईल सगळं ठीक. जेव्हा आपण जिद्दीने प्रत्येक गोष्टीला सामोरे जातो तेव्हा ती शक्ती म्हणजे स्वामींचा आशीर्वादच असते. तर हे काही संकेत तुम्हाला येत असतील तर तुमच्यासोबत स्वामी आहेत हा विचार मनात ठेवूनच तुम्ही तुमचे कार्य करीत राहा. कोणतेही कार्य करीत असताना घाबरून न जाता स्वामींवर दृढ विश्वास ठेवा आणि माझी सगळी कामे स्वामी तुम्हीच मार्गी लावा असे म्हणून त्यांना नमस्कार करावा. तर स्वामी भक्त हो, आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे खूप भोळे आहेत. त्यांना फक्त निर्मळ भक्ती हवी आहे, निर्मळ भाव हवा आहे. आपण फक्त एवढेच करायचे आहे, फक्त निर्मळ श्रद्धा ठेवून निशंक होऊन त्यांची सेवा करायची आहे. ते आपल्यासोबत अखंड सदैव आपल्यासोबत आहेत, यात काहीच शंका नाही. त्यांचा आशीर्वाद सर्वांच्यावर आहे एवढे मात्र खरे.
तर स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला खूप काही माहिती मिळाली असेल अशी मी आशा व्यक्त करून आजचा व्हिडिओ इथेच संपविते. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामींच्या विचारामध्ये, एका नवीन संदेशामध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.